धावडा येथे विहिरीतआढळला पंचेचाळीस वर्षे विवाहित महिलेचा मृतदेह, पतीविरोधात पारध पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील धावडा येथे गाव शिवारात असलेल्या एका शेतकऱ्याच्या विहिरीत पंचेचाळीस वर्ष विवाहित महिलेचा मृतदेह काल दिनांक सात ऑगस्ट दोन हजार चोवीस रोज बुधवारी रात्री दहाच्या सुमारास आढळून आला. याची माहिती नागरिकांनी तात्काळ पारध पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक चैनसिंग घुसिंगे यांना दिली होती. तसेच तातडीने ठाणेदारासह पोलीस कर्मचारी यांनी घटनास्थळी धाव घेऊन मृतदेह विहिरीच्या वर काढून परिसरातील नागरिकांना विचारणा केली असता सदर महिलेचे नाव सौ सुनीता रामेश्वर शि शिगारे, राहणार धावडा, वय पंचेचाळीस वर्ष अशी या महिलेची ओळख पटली असून सदर महिलेच्या मृत्यूच्या मागचे कारण शोधण्याचे काम पोलिसांनी केले असता यावेळी महिलेचा भाऊ पंडित रामाजी मोक मोकासरे यांच्या फिर्यादीवरून नवीन कायद्यानुसार महिलेचा पती रामेश्वर शिंगारे याच्या विरोधात कलम एकशे आठ नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस पारध ठाण्याचे पोलीस निरीक्षक चैनसिंग घुसिंगे व पोलीस करत आहेत. News reporter Hari Borade, Zee India चोवीस तास, जालना.